ठिकाण आहे संपूर्ण आयुष्य सद्गुरु शहालाल समाज दिली एवढे उच्चमू काम या सद्गुरु महाराजांनी केलेला आहे म्हणून या भारत देशातील या महाराष्ट्रातील सरकारला मला सांगायचं आहे की सर्वप्रथम पहिल्यांदा या पुन्हा या ऐतिहासिक नगरीमध्ये पुन्हा या विद्या नगरीमध्ये येरवड्याच्या ठिकाणी चिमा संघातील चिमा गार्डन मध्ये संत रुद्रलाल महाराजाच्या तो गुरुवार ज्या ठिकाणी होणार आहे त्यासाठी सोमवाराच्या बालकामासाठी तत्कालीन जे आमदार होते टिंगरे साहेब यांनी पन्नास लाख रुपये शासकीय निधी ठिकाणी